नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये पुण्यामधून अ, नागपूर येथे भटक्या विमुक्त आदिवासी समाजाची संवाद यात्रा पोचलेली आहे. आपण हे बघू शकता, हे स हे सर्व जे आहेत भटक्या विमुक्त अ, जातीच्या हे महिला आहेत. अ, यांच्या अनेक मागण्या जे आहेत ते अ, महाराष्ट्र सरकारकडे प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी, ज्या विविध मागण्या प्रलंबित आहेत त्याच्यासाठीच यांचंही ही संवाद यात्रा यांनी काढलेली आहे आणि या मागणीसाठीच आता मुंबईला सुद्धा यांचं एक म्हणजे या संवाद यात्रेचा समारोप होणार आहे. कुठून आलेत तुम्ही?
उदाशावरनं.
काय काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आम्हाला नोटीस आम्हाला वरचीवर आम्हाला पाठवून देत ग. आम्हाला तुम्ही घर इथले उठवा, तुम्ही इथले घर उठवा, आम्हाला नोटीस पाठवून देतात ते.
कोण पाठवते नोटीस?
फॉरेस्टवाले. हा, फॉरेस्टवाले नोटीस आम्हाला पाठवते का तुम्ही इथले घर उठवा. आता आम्ही घर आम्ही आमच्या मोलमजुरी केलेली आहे, आम्ही तुटकी फुटकी घर आमची. आता तीच आमची किती वर्षापासून आम्ही तिथं राहिलो, आमच्या आजापूरकर तिथं आमचं गुजारलं आमचं किती पन्नास साठ वर्षापासून आम्ही तिथं आहेत. तर आम्हाला म्हणजे तुम्ही हिच्च उठा, हिच्चे आम्ही घरं पाडून देतो, घरं आम्ही हटवतो.
महाराष्ट्र सरकारचे जे योजना आहेत, लाडकी बहीण योजना वगैरे, याचा लाभ
ते आम्हाला त्याचे आम्हाला काहीच भेटलं ना. आम्हाला कागदपत्र कागदपत्र केली
कागदपत्र बरोबर नाही आहे म्हणते, कागदपत्र बरोबर आणा म्हणते, हे आणा ते आणा, काय जन्म दाखला आणा, टीसी आणा, तो आमच्या जवळ बरोबर नाही आहे.
आम्हाला, टीसी आणा स्कूलची, ना तर जन्म दाखला आणा.
काय
आता जन्म दाखला टीसी आपल्या का आता पहिली होती का? पहिली अडाणी माणसं होती पहिली, तर पहिली टीसी होती का, जन्म दाखला होता का? तर हा ना आम्ही गावच जागा नाही, गावचंच आहे.
काय सांगाल तुम्ही?
आम्ही काय सांगा आता आम्हाला उदाशावरनं
कुठून आले तुम्ही?
उमरेड
उमरेड बसे उदासा. आमच्या जे आम्ही गावामध्ये राहतो दोनशे वर्षापासून, आमचं गाव ते आहे. आम्हाला ते गावाचं नाव, आमच्या जागे नाव पट्ट पाहिजे, आमच्या गावाचा पूर्व आम्हाला पाहिजे, आमच्या आमच्या जातीचा पूर्व आम्हाला पाहिजे.
घर ना गेली पाहिजे,
घर ना गेली पाहिजे आमची. आम्ही इतकं कष्ट करून घर केलं,
आम्हाला पट्टे भेटले पाहिजे, आम्हाला नाले नुले भेटले पाहिजे,
आमची जनसंख्या वाढलेली आहे,
आम्हाला आणखीन जागा पाहिजे. जनसंख्या वाढी, इतकी जनसंख्या कुठवर राहील?
जागा नाही राहायला,
तुम्ही काय सांगाल?
हो, हेच सांगतो आम्ही, हेच जे आम्ही आता जागा आम्हाला जागेला पट्टा भेटला पाहिजे.
एका घरचं चार परिवार,
आम्हाला आम्हाला सत्तर वर्ष झाली तिथं आहे, तर आम्हाला
आम्ही मत देतो दरवर्षी की नाही, आम्ही मत देतो दरवर्षी की नाही, आम्ही मत देतो. मग आमच्या बसला मत नाही ती बरं आम्हाला प्रूफ देणार ती
पट्टे ना भेटले, नाले नाही आले,
काही करून देत नाही.
मत नाही ती परत प्रूफ नाही, ती पावती भरला आम्ही टॅक्स
बरं आम्हाला त्या नोटीसच येऊन राहिलं. आम्ही आम्हाला जी योजना पाहिजे ती योजना झाली नाही, काहीच नाही. आम्हाला राशन कार्डावर अन्न मिळत नाही, म्हणजे आम्हाला काहीच पाहिजे, आम्हाला मेडिकल पाहिजे.
पाहिजे. आमच्या गावामध्ये मेडिकल नाही उदाशामध्ये.
आता
आम्ही लय परेशान होतो, रात्र रात्र सिरियस माणूस जातं का ना, लिकरू राहतं का राहतं, यासाठी आम्हाला पाहिजे मेडिकल गावामध्ये आमच्या.
आमच्या आजा पुरख्याचा मागून राहिला आम्हाला.
हा, किती दूर आहे इथून तुमचं गाव?
सुभिस्तान गाव आहे.
हे जवळच आहे पण
हाय, किती किलोमीटर आपलं गाव सांगा की, का आपलं गाव किती किलोमीटर आहे?
हे खदान बसी, खदान बसी उदासा म्हणून आणि आहे.
उदासा.
हा हा उमरेड बसी, उमरेडच्या इकडे आहे.
लहान गाव आहे.
तुम्हाला सांगेल की संवाद यात्रेमध्ये हे जे भटक्या विमुक्त आदिवासी समाज जो सभा घेतलेला आहे, संवाद यात्रा नागपूरला पोहोचलेली आहे पुणेवरून आणि इथे या संविधान चौकामध्ये ह्या भटक्या विमुक्त समाजाच्या या महिला इथे आलेल्या आहेत. त्यांच्या अनेक समस्या आहेत, महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्याचा सुद्धा लाभ त्यांना मिळत नाही, लाडक्या बहिणीचा लाभ त्यांना मिळत नाही, जातीचा दाखला त्यांच्याजवळ नाही. ते मूळ निवासी आहेत, ते भारताचे निवासी आहेत, ते मूळ निवासी असून सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही योजनाचा त्यांना लाभ मिळत नाही. लाडकी बहीण योजनाचा गावगावात तर महाराष्ट्र सरकारने केला, परंतु या महिलांपर्यंत ती योजनाच पोहोचलेली नाही आणि जर योजना पोहोचली पण त्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही. जातीचा दाखलाच नाही तर या योजनांचा लाभ कुठून मिळणार? काय म्हणाले?
कागद भरले बरं पैसे नाही दिलं.
कागद भरले पण पैसे नाही भेटून राहिले आम्हाला.
शंभर दोनशे बायाचं भेटलं असेल, पाचशे बायाचं नाही भेटलं.
अर्ध्या बायांचं भेटलं, अर्ध्या बायांचं नाही भेटलं.
निश्चितच या आदिवासी समाजांचा जे भटक्या विमुक्त जमातीचे जे आदिवासी समाज आहे त्यांच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये. पुणेवरून एक संवाद यात्रा आता नागपूरला पोहोचलेली आहे आणि नंतर मुंबईला जाणार. काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
माझं नाव यश गौरखेडे. जसं की आपल्या सर्वांना माहित आहे, भटकी विमुक्त समाज हा सैकडो वर्षापासून वंचित आहे आणि दुर्दैवाची गोष्ट हे आहे की संविधान बनल्यावर जेव्हा ही जी ट्राईब आहे, जे- जेव्हा यांना शेड्यूल करण्यात आलेलं होतं, तर बाबासाहेबांनी यांना बाबासाहेबांनी यांना आरक्षणाचं एक संधी दिलेली आहे. पण यांच्याकडे जेव्हा कास्टच कास्टच नाही, कास्ट सर्टिफिकेटच नाही, जेव्हा यांच्याकडे दाखलाच नाही आहे, आपण त्याला म्हणतो पहिचानपत्र, ओळखपत्र, तेच नाही आहे, तर यो योजना यांना कुठून भेटणार?
हे मूळ निवासी आहेत ना, भारताचे मूळ निवासी आहे.
हे मूळ निवासी आहेत, हे हे आमच्या पूर्वजाचा देश आहे.
समजून घ्यायला पाहिजे, हे आमच्या पूर्वजाचा देश आहे आणि तुम तुम्हाला आम्ही पाच किलो राशन नाही मागत आहोत, तुम्हाला आम्ही स्कॉलरशिप नाही मागत आहोत, तुम्हाला आम्ही आवास नाही अ, मागत आहोत, तुम्हाला आम्ही अ, मागत आहोत आमचा जन्माचा दाखला. आता हे बंजारा समाज, आदिवासी समाज, कैकाडी समाज, पारधी समाज हा आज आज यहाँ तो कल वहाँ, ती सरकार की जिम्मेदारी है, किसकी है? जेव्हा आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा म्हणतात की लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, तर हे लोक लाडकी बहीण नाही आहेत का? हे लोक लाडके भाऊ नाही नाही आहेत का? मागील दहा वर्षापासून मी सतत काम करत आहो भटकी विमुक्त समाजासाठी, ते जे तुम्हालाही माहित आहे. पण आणि आपण लोक म्हणता की यश गौरखेडे धमकी देतो, तुम्ही तुम्ही धमकी देता हो, क्लिअर. तुमको इसको वॉर्निंग में लेना है वॉर्निंग में लो, आपको धमकी लेना है धमकी लो. जर येणाऱ्या काळामध्ये आपण या सर्व समाजाचा, अख्ख्या महाराष्ट्राच्या भटकी विमुक्त आदिवासी समाजाचा जर आपण दाखला दिला नाही तर इलेक्टोरल पॉलिटिक्स येणाऱ्या आगामी विधानसभा इलेक्शनमध्ये महायुती महाविकास आघाडी, आता आपण म्हणाल का बरं महाविकास आघाडी, कारण की महाविकास आघाडी हे सत्ता विपक्षमध्ये आहे, यांचं काम आहे तिथे प्रश्न विचारणं. आपके पास रोड के बारे में बात करने के लिए समय है, आपके पास समृद्धि महामार्ग के लिए बात करने के लिए समय है, आपके पास ये लोगों के लिए बात करने की सम, सम, समय नहीं है. पूरे देश में, पूर्णच्या पूर्ण देशामध्ये सर्वात जास्त पोलीस अॅट्रॉसिटी मध्ये कोणतं स्टेट आहे? तो महाराष्ट्र आहे. कोणावर होते? यांच्यावर होते. अभी ये चलने नहीं वाला, ठीक है. अभी ये समाज के बच्चे शिक शिकले, आता आम्ही संघटित झालेलो आहोत आणि आम्ही मिळून संघर्ष करूया. जर सरकारनी दाखले दिले नाही, तेवीस तारखेला तुम्हाला माहित पडेल की इतिहास कसा, हे आंबेडकरीचे जे समाज आहे हा कसा इतिहास घडवू शकतो. आपण याला खरंच एकदा सिरियसली घ्यावे. तुमच्या एका सहीनी या पूर्ण समाजाची येणारी पिढी हे सुशिक्षित होऊन चांगली होणार. आणि जर आपल्याला करायचं नसेल जाणून बुजून तर तेही आपण क्लिअर करून द्यावे. आपल्याला एकही वोट कोणालाही भेटणार नाही.
यश गौरखेडे हे जे आहेत हे भटक्या विमुक्त आदिवासी समाजांचे नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये अनेक अ, त्यांनी मोर्चे काढले महाराष्ट्र सरकारवर, परंतु अद्यापही भटक्या विमुक्त आदिवासी समाज आहे त्यांच्या त्यांना जातीचा दाखला मिळालेला नाही. अ, ते त्यांना जातीचा दाखला मिळालेला नसल्यामुळे त्यांना विविध योजनांचा लाभ सुद्धा मिळत नाही. विशेष सांगायचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा त्यांनी फॉर्म भरला पण त्याचा सुद्धा त्यांना लाभ मिळत नाही. येणाऱ्या तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे भटक्या विमुक्त आदिवासी समाजाचा भव्य दिव्य असा मोर्चा आहे. संवाद यात्रेचा समारोप तिथे होणार आहे आणि महाराष्ट्र सरकारला जाब आता आदिवासी भटका विमुक्त समाज विचारणार आहे. लवकरात लवकर भटक्या विमुक्त समाजाला जातीचा दाखला महाराष्ट्र सरकारने द्यावा अशी मागणी आता संविधान चौकातून होत आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.